नमस्कार वर्षभरात चौदा एकादशी आहेत ज्या दिवशी भगवान विष्णूची उपासना केली जाते सर्व एकादशी व्रत भगवान विष्णूला समर्पित आहेत पण वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशींना वेगवेगळी नावे आणि महत्त्व असते देवउठणी एकादशी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी देवउठणी एकादशी म्हणून साजरी केली जाते ही एकादशी प्रबोधिनी देवत्थानी एकादशी या नावांनीही ओळखली जाते या दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान विष्णूची पूजा केल्यास पापांपासून मुक्ती मिळू शकते भगवान विष्णू जागे होताच चतुर्मास संपतो आणि चार महिन्यांपासून थांबलेले विवाह गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्य सुरू होतात भगवान विष्णूच्या शालिग्राम रूपाचा तुळशी विवाह होतो त्यामुळे ही एकादशीही अत्यंत फलदायी मानली जाते देवउणी एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होण्याबरोबरच जीवनातील सुख समृद्धीही वाढते देवउठणी एकादशीच्या दिवशी श्री विष्णूंचा पंचामृताने अभिषेक करावा असे केल्याने तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखवण्याच्या नवीन संधीही मिळतील जर तुमचा वैवाहिक जीवनात विवेगाची परिस्थिती असेल आणि दिवसेंदिवस क्लेश होत असतील तर देवउठणी एकादशीच्या दिवशी माता तुळशीची पूजा करा या दिवशी लक्ष्मी माता आणि तुळशी मातेला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करा देव उठणे एकादशीला दान करण्याचे विशेष महत्व मानले जाते त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी देव उठणे एकादशीच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करा देव उठणे एकादशीला भागवत कथेचे पठन करावे पुण्यदायी मानले जाते जर तुम्ही आर्थिक अडचणींना त्रस्त असाल तर देवउठिणी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात भगवान विष्णूची पूर्ण भक्तिभावाने पूजा करावी आणि एका पानात ओम विष्णुवे नम लिहून देवाच्या चरणी अर्पण करावे दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या कापडात गुंडाळून तिजोरीत ठेवावे देवउठिणी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून प्रदक्षिणा केल्यास भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असे केल्याने घरातील दारिद्र्य दूर होऊ शकते मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा धन्यवाद